प्रभाग तीन मध्ये दोन्ही मांगले बंधू एकत्र आल्याने नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद दुपटीने वाढली आहे. दोन दिवसांपूर्वी यावर चर्चा होऊन हा निर्णय घेण्यात आला. आज वार्डातील सर्वच प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक घेण्यात आली. मोठ्या प्रमाणात वार्डातील कार्यकर्ते उपस्थित होते. अमर मांगले व सुजाता संतोष मांगले यांना मोठ्या संख्येने मतदान करून विजयी करण्याचा यावेळी निर्धार करण्यात आला. आजच्या या मेळाव्याबाबत आढावा घेतला ते अभिजित मांगले यांनी.
अण्णा, प्रभाग क्रमांक तीन मध्ये दोन्ही मांगले बंधू एकत्र आल्याने दोनशे टक्के हत्तीचं बळ मिळालेल्या प्रभाग तीन मध्ये काय सांगाल याबाबत?
हत्तीचं बळ हे अमर मांगले आणि राष्ट्रवादी काँग्रेसने मुश्रीफ साहेबांच्या कामातून नक्कीच मिळालं आणि संतोष सारखा आणि माणूस आपल्याला त्यांच्या मिसेस मिळाल्यामुळे त्या पाठीमागे नवजात तरुण मंडळाचे सर्व कार्यकर्ते, गवळीवाड्यातले सगळे कार्यकर्ते, गवळीवाड्यातले सर्व समाज बांधव आणि या भागातले सर्व समाज बांधवांनी मनापासून पाठिंबा व्यक्त केल्यामुळं हत्तीच्या बळापेक्षाही डबल बळ नक्की आलंय, ह्यात काही चुकीचं नाही.
अ, ह्या सगळ्या एकत्र येण्यामुळे नक्कीच विरोधकांना एक अ, उमेदवार कोण द्यावा ह्याचा एक प्रश्नचिन्ह पडला असेल, काय सांगाल याबाबत?
अजूनपर्यंत उमेदवार कोण उभारणार आहे इथपर्यंत चर्चा चालू होती.
हां.
आता त्या किरण अण्णांच्या तावडीतनं आणि अमरच्या तावडीतनं आपण कसं सुटू सुटू शकणार नाही हे त्यांना आजपर्यंतचा इतिहास माहीत आहे.
हां.
पंच्याऐंशी पासून या भागातली जनता पंच्याऐंशी पासून या भागातली जनता नेहमीच कदम घराण्याशी आणि या इथल्या कुटुंबाशी त्यांनी बांधील ठेवले आहे. त्यांना मोठं करण्याचं नगर नगरसेवक म्हणून पाठवायचं माझ्या मिसेसने काम केले, माझ्या वडिलांना देखील ह्याच लोकांनी निवडून दिलं आहे आणि आज तीच परंपरा करत हेच लोक निश्चितपणे ही की एक गडहिंग्लज शहराला एक आदर्श तयार करून देतील. दोन मांगले बंधू सभापती मांगले आणि अमर मांगलेला उच्चांकी मतदानानं निवडून आणतील. विरोधकांच्या मनात धडकी भरले, फॉर्म भरायचा का नाही, जबरदस्तीने फॉर्म भरायची तयारी चालू आहे.
अमरदा, काय सांगाल ह्या सगळ्या युतीबाबत?
आज आमच्या प्रभागातील मांगलेवाडी, गवळीवाडा, कदमवाडी, पाटीलवाडा या प्रमा प्रभागातील प्रमुख कार्यकर्त्यांची आज आम्ही प्रचार नियोजनासाठी बैठक घेतली. अण्णांनी सांगितलं तसं ज्या ज्यावेळी मांगलेवाडी, कदमवाडी आणि गवळीवाडा एकसंघ झाला आहे त्या त्यावेळी इथे विजय निश्चित झालेला आहे. मग त्यामध्ये कैलासवासी डी एस अण्णा कदम असतील, किरण अण्णा असतील, मंजुषा वहिनी असतील, बाळासाहेब वडर असेल किंवा बिलावर वहिनी असतील, ज्या ज्यावेळी एकसंघ झाला आहे त्यावेळी विजय हा निश्चित झाला आहे. आज आम्ही एक बैठक घेऊन या विजयाचा मुहूर्तमेढ आम्ही आज इथं रवलेले आहे असं म्हणायला का वावगं ठरणार नाही.
मी सुजाता संतोष मांगले, प्रभाग क्रमांक तीनमधून राष्ट्रवादीकडून उमेदवारी इच्छुक आहे. सर्वांनी मला तुम्ही पाठिंबा द्या हेच विनंती.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा पहिला मी आभार मानतो मनापासून की मला माझ्या बायकोला तिकीट मिळण्यासाठी स अण्णांनी, अमरदादानी, सतीश पाटील आणि आमचे सासरे यांच्या प्रयत्नामुळे तिकीट आम्हाला मिळाले. त्यांचे पहिला मनापासून ईश ईश आभार मानतो. त्याचबरोबर आपल्या मांगलेवाडी, कदमवाडी, गवळीवाडा, पाटीलवाडा इथल्या सर्वांनी स मित्रपरिवार, त्या ज्येष्ठ ही सगळी मंडळी यांच्या एक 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 एकजुटीमुळे आज प्रभागातली बैठक घेतली, संपन्न झाली. त्या त्याचबरोबर सर्वांचा आशीर्वाद त्या आमची मिसेस व अमरदादा मिळावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना. त्याचबरोबर किराणा जे एक वार्ड क्रमांक एकमध्ये त्यांच्या विजयासाठी कायमस्वरूपी संतोष मांगले, त्याचबरोबर नवज्योत तरुण मंडळ, साई तरुण मंडळ, श्रीकृष्ण तरुण मंडळ व आपले गोंधळी समाज हे सर्व जे कुणा कुणा ज्या प्र नेटवर्क असेल त्या त्या त्यांनी बी अण्णांसाठी प्रयत्न करावा ही.